मंडळी, ज्या योगी श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराजांमुळे आपली देवळं वाचली, आपलं स्वराज्य निर्माण झालं, त्याच योगी श्रीमंत श्री छत्रपती शिवाजी महाराजांचे महाराष्ट्रातले पहिले मंदिर पाहायला आणि महाराजांचे दर्शन घ्यायला आज आपण मुंबईमधील भिवंडीमध्ये आलोय. मंदिराचे भूमिपूजन 2018ला झाले व मंदिराचा उद्घाटन सोहळा 17 मार्च 2025ला करण्यात आला. मंदिरात प्रवेश केल्या केल्या आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचे दर्शन होते. मंदिराचे प्रमुख द्वार इतके भरभक्कम आणि भव्य आहे की जणू काही एखाद्या गडावरचा दरवाजाच. महाराजांची प्रतिमा सुप्रसिद्ध शिल्पकार अरुण योगीराज यांनी घडवली आहे. या मंदिरात महाराजांच्या काळातील काही तोफा सुद्धा सापडल्या आहेत, त्या तुम्हाला इथे पाहायला मिळतात. त्याचबरोबर महाराजांच्या काळातील सर्व प्रकारची अस्त्रशस्त्र यांचं सुंदर असं प्रदर्शन तुम्हाला इथे पाहायला मिळते. मंदिर नव्हे तर आपल्या महाराजांचा इतिहास सांगणारे एक पुस्तकच आहे, जे वाचून कळणार नाही ते इथे येऊन पाहता येईल असं. महाराजांच्या जन्मापासून अगदी त्यांचं शिक्षण, राज्याभिषेक ते ताराराणी साहेब यांच्या कारकिर्दीपर्यंत सर्व इतिहास या मंदिरात पाहायला मिळतो. या मंदिराला किल्ल्याच्या स्वरूपात उभारलं गेलं आहे. बुरुज, महादरवाजा, दीपस्तंभ, मावळे, घोडे, हत्ती असं बरंच काही इथे पाहायला मिळतं. सोबतच शंभू श्री महादेव, राजमाता जिजाऊ आणि तुळजाभवानी यांचे सुद्धा दर्शन होते. शिवस्थळी देशातून तसेच परदेशातून सुद्धा मंडळी दर्शनाला येतात. मुलांच्या शैक्षणिक सहली सुद्धा इथे येत जात असतात. त्यांना गाईड करण्यासाठी खास असे गाईड आहेत. वरील सर्व माहिती ही गाईड कडूनच प्राप्त झाली आहे. जर तुम्हाला इथे येण्याचा मार्ग हवा असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्स एकदा नक्की चेक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, जेणेकरून आपल्या महाराजांचा इतिहास आणि या मंदिराचं दर्शन त्यांना सुद्धा घेता येईल.